नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पौड या ठिकाणी पंचायत समितीच्या आवारामध्ये. या ठिकाणी खरं तर जमा झालेले आहेत. सुप्रियाताईच्या प्रचारामध्ये ज्यांनी खरं तर तन मन धन लावून काम केलेलं होतं, असे सर्व पदाधिकारी या ठिकाणी.
ताई सुळे, तुम आगे बढ़ो! सुप्रियाताई सुळे, तुम आगे बढ़ो! राहुल गांधी आगे बढ़ो! शरदचंद्रजी पवार साहब, तुम आगे बढ़ो! उद्धव साहब आगे बढ़ो! महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा! रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी!
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सुप्रियाताई सुळे यांचा आत्ता या ठिकाणी विजय झालेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना समजलेला आहे. तर ह्या विजयाच्या
जे पदाधिकारी, खास करून मुळशी तालुक्यातील आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी गेली महिना 2 महिन्यापासून आम्ही तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन आदरणीय सुप्रियाताईंच्या मतदानासाठी तालुक्यात जनतेला आवाहन करत होतो आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहोत. मी तालुक्याच्या वतीनं, तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय सुप्रियाताईचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
पंचायत समितीच्या माजी सभापती वाशुलेताई खरं तर या ठिकाणी आहेत. जाऊयात आपण त्यांच्याकडनं. ताई नमस्ते, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जर पाहिलं तर खरं तर हा सुप्रियाताईंचा जो विजय आहे, तालुक्यातील काही राजकीय नेते आणि तुम्ही मात्र आजही आजच्या विजयाच्या बाबतीत.
आजचा 2.5 महिने जसं आम्हाला कळलं आणि गेल्या 2.5 दौरे असो किंवा कोपरा सभा असो, आम्ही सर्व महिला असो किंवा तालुक्यातील सर्व पक्षीय नेते असो किंवा तिन्ही महाविकास आघाडीच्या महिलांनी गेल्या 2.5 महिने अक्षर सुप्रियाताई ज्याप्रमाणे निवडून आलेत, आपण पहिलं सकाळपासून.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.